ज्या बैलानं गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा देशमुख पटा एकसठ वाड्याच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता असा घोटकरांचा सर्जा पटूय आणि त्यांच्या सोबत ज्या बैलगा बैलाने या ठिकाणी अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही चौदा देशाला वेळ लावलं असा बकासू गडे क्रमांक चौदाचा आहे तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आहे एकविरा प्रसन्न घोट दर्जाय अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मालकाच त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार हार्दिक अभिनंदन गाडी पळाली आई एकवीरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना शेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वसाद सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला जुना बैलपोळ्याचा विक्रम केला आणि आपल्या नावावर हो हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला असा मोहिलशे